नमस्कार बालमित्रांनो, शाळा पूर्वतयारी मेळाव्यानंतर आठवडा क्रमांक 4मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आठवडा क्रमांक 4मधील शाळेतले पहिले पाऊल या पुस्तिकेतील काही घटक. यामध्ये आपण खालील घटक अभ्यासणार आहोत. अक्षर गिरवणे, चांगल्या सवयी. मुलांनो, या ठिकाणी दिसते आहे त्या पद्धतीने तुम्ही हे अक्षर गिरवा. यांचा सराव करण्यासाठी तुम्ही रांगोळीचा वापर करू शकता किंवा धूळपाटीवरही अक्षरं गिरवू शकता. मुलांनो, आता पाहूयात आपण चांगल्या सवयी. रोज सकाळी लवकर उठणे, रोज दात घासणे, रोज आंघोळ करणे, जेवणापूर्वी व जेवणानंतर हात स्वच्छ धुणे, रोज अंगणवाडीत किंवा शाळेत जाणे, सर्वांशी चांगले वागणे, नीटनेटके राहणे, रोज वाचन करणे, शिंकताना तोंडावर रुमाल ठेवणे, रोज रात्री वेळेवर झोपणे. मुलांनो, ह्या सर्व चांगल्या सवयी आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही वागले पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.